आज आपण देवदर्शन किचनमध्ये कुठलीही पूर्वतयारी न करता किंवा थेंबभर सुद्धा तेल न वापरता असा मस्त जाळीदार आणि स्पंजी नाश्त्याची रेसिपी पाहत आहोत. इडली डोसा खाणे तर विसरूनच जाल, एवढी बनवायला नेहमीसारखीच ही रेसिपी अतिशय सोपी आहे आणि मोजक्या साहित्यात होते. चला रेसिपीकडे वळूया. तर सर्वात आधी मी चटणी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर या ठिकाणी अर्धा कप भाजून घेतलेले आणि साल काढून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहे. त्याच कपाने पाव कप फुटाण्याची डाळ घ्यायची आहे भाजलेली. डाळ शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. सोबतच 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या आणि चवीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घातल्या. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चटणीला छान असा थोडासा आंबट तिखटपणा येण्यासाठी थोडासा लिंबाचा रस घाला. त्यानंतर अर्धा चमचा साखर घालते. थोडी कोथिंबीर घालायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घातली आणि आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे. आता मिक्सरला लावून ही चटणी छान अशी बारीक आपल्याला वाटून घ्यायची आहे. चटणी ही वाटून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता ही वाटून घेतलेली चटणी एखादी बाउलमध्ये काढायची आहे. या चटणीमध्ये आपण ओलं खोबरं किंवा सुकं खोबऱ्याचा अजिबातच वापर केलेला नाही. फक्त घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही चटणी करा, चवीला अप्रतिम लागते. चटणी ही काढलेली आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडी चटणी चिटकलेली असते, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ती सुद्धा काढायची आहे. बघू शकता अशा प्रकारे थिकनेस आहे चटणीची. आता फोडणी देऊ. फोडणी देणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर का अजिबातच तेलाचा सुद्धा वापर करायचा नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. फोडणीसाठी एक पळी साधारण तेल तडका पॅनमध्ये गरम करून घेतलं. तेल छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी अशी थोडीशी तडतडली का पाव चमचा जिरे टाकू. जिरे मोहरी दोघं तडतडू द्यायची आहे. यामध्ये तुम्ही कढीपत्ता सुद्धा टाकू शकता किंवा थोडासा हिंग सुद्धा वापरू शकता, पण या ठिकाणी फक्त मी जिरे मोहरीची फोडणी देते. फोडणी ही चटणीवरती घातली, मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता अगदी झटकीपट मोजक्या साहित्यात आपली ही चटणी तयार झालेली आहे. चला आता नाश्त्याच्या रेसिपीकडे वळूया. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. जर का जाड रवा तुमच्याकडे असेल तर तो मिक्सरला आधी फिरून घ्या. शक्यतो बारीक रव्याचाच वापर करा. ज्या कपाने किंवा ज्या वाटीने तुम्ही रवा घेतलेला असेल त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट असायला नको. आंबट असेल तर मग पाव कप तुम्ही घेऊ शकता. असं हे ताजं फ्रेश आहे म्हणून मी दही अर्धा कप घेतलेला आहे. त्याच कपाने आता पाणी सुद्धा घेऊन दाखवते, म्हणजे कितपत पाणी आपल्याला लागेल त्याचा सुद्धा अंदाज येईल. अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि 1 चमचा पोहे खाण्याचा साखर घालायची आहे. या रेसिपीमध्ये ना साखर नक्कीच घाला, साखरमुळे ना चवीला छान लागते. बघू शकता इतपत हे पातळसर मिश्रण असायला हवं. आता आपल्याला जास्त भांडी सुद्धा भरायची नाही, तर मिक्सरच्या भांड्यामध्येच काय करायचं, पाव चमचा खाण्याचा बेकिंग सोडा वापरू शकता किंवा 1 इनोचं साचेट घाला. मी या ठिकाणी इनो घालते आणि मिक्सरला पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, मेजरमेंट कपाने तुम्ही जर का 1 कप रवा घेतला असेल तर 1 साचेट इनोचं अगदी परफेक्ट होते. सोडा घालत असाल तर पाव चमचा सोडा घाला. बघू शकता पातेल्यामध्ये सुद्धा काढायची गरज नाही, मिक्सरच्या भांड्यामध्येच काही सेकंदसाठी फिरून घेतलेला आहे. इनो घातल्यानंतर चमचाने मिक्स करायचा आहे. या ठिकाणी खोलगट पळीचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. या ठिकाणी मी अर्धा जो कप असतो ना मेजरमेंट कपामधला तो कप घेतलेला आहे, मिक्स केलेला आहे. सोबतच पॅन सुद्धा गॅसवरती ठेवायचा आहे. पॅन आधी कडकडीत असा गरम वगैरे काही करायची गरज नाही, फक्त गॅस चालू करायचा आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि मंद गॅस ठेवून त्यामध्ये एकाच ठिकाणी अशा प्रकारे हे मिश्रण टाकायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता अशी छान ही जाडी पडायला लागते. पूर्णपणे हे जे ओलसरपणा होता ना तो पूर्णपणे निघालेला आहे आणि अशा प्रकारे रंग झाल्यानंतरच हे काढायचं आहे. अगदी सहज निघतात. थेंबभर सुद्धा तेल तूप न वापरता बघू शकता काय मस्त असा जाळीदार हा नाश्ता होत असतो. कुठल्याही प्रकारची पूर्वतयारी न करता अशी मस्त छान जाळी येते आणि अगदी झटकीपट हा नाश्ता आपल्याला करता येतो. तर मैत्रिणींनो, वरतून तर छान जाळी येतेच, पण गॅस जर का आपण मंद ठेवला ना, मंद गॅसवरती जर का हे शिजून घेतलं तर खालून सुद्धा जळत सुद्धा नाही आणि छान असा रंग येतो खालच्या बाजूला आणि वरतून सुद्धा मस्त अशी जाळी येते. बघू शकता अशा प्रकारे. आता मी तुम्हाला आणखी हा उत्तम करून दाखवते. पॅनमध्ये अशा प्रकारे हे मिश्रण टाकायचं आहे. जर का तुमच्याकडे असा हा खोलगट पॅन नसेल, नॉनस्टिकचा तवा असेल तर तव्यावरती सुद्धा अगदी छोटे छोटे सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे लहान मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा आपण अगदी सहज देऊ शकता. आपण हे मिश्रण तव्यामध्ये घातलं, रंग पांढरा होता आणि हळूहळू हा रंग बदललेला आहे, जाळी सुद्धा सुटलेली आहे आणि पूर्णपणे हा रंग पांढरा निघून गेला म्हणजे ते शिजून झालेलं आहे हे ओळखायचं आहे. त्यानंतरच मग काढायचं आहे. आता यामध्ये अजिबात पांढरा रंग नाही, म्हणजे कच्चापणा नाही. पूर्णपणे हे शिजून झाल्यानंतर आता काढते. तुमच्याकडे जर का नॉनस्टिकचा पॅन किंवा तवा नसेल तर मग साधा लोखंडाच्या तव्याला कडकडीत तापू द्या, त्यावरती थोडंसं तेल लावा आणि मग कडकडीत तापून घेतलेल्या तव्यावरती थोडंसं पाणी शिंतोडून घ्या आणि रुमालाने कॉटनच्या ते पुसून घ्या. त्यानंतर तुम्ही करू शकता. पण शक्य असेल तर नॉनस्टिकचा तवा घ्या.
बघू शकता जेव्हा हा नाश्ता तयार होतो ना तेव्हा डायरेक्टली प्लेटमध्ये ठेवायचा नाही, कारण हा गरम असतो आणि गरम असताना पाणी सुटू शकते, खाली ओलसर होऊ शकते. म्हणून कॉटनच्या कापडावरती किंवा अशा एखादी जाळीवरती किंवा चाळणीवरती ठेवा, म्हणजे खालून वाफ निघेल आणि अजिबात ओलसर हा होत नाही. बघू शकता काय मस्त अशी जाळी आलेली आहे आणि अगदी झटकीपट हा नाश्ता होतो. 1 कप रव्यामध्ये साधारण 5 ते 6 हे असे उत्तम होतात. आता खालची बाजूही तुमच्या आवडीप्रमाणे करायची आहे. तवा थोडासा जर का तापू दिला तर खालचा हा डार्क रंग येतो आणि जर का नाही तापू दिला तर असा हा पांढरा येतो. पण पूर्णपणे हे शिजलेला आहे, पूर्णपणे अशी छान जाळी आलेली आहे, बघू शकता यानुसार. आणि स्पंजी तर तुम्ही बघा किती स्पंजी झालेला आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे अगदी ब्रेडसारखाच हा नाश्ता होतो. घरामध्ये लहान मुलं असो किंवा वयस्कर मंडळी असो, सगळ्यांनाच अगदी सहज खाता येईल असा मस्त मऊ लुसलुशीत आणि स्पंजी जाळीदार हा नाश्ता होतो. आता हा उत्तपम तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. ब्रेडसारखीच आतमध्ये जाळी आलेली आहे आणि मस्त स्पंजी झालेला आहे. जर का डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हा उत्तपम घेऊन गेले तर सकाळचा नाश्ता संध्याकाळपर्यंत अगदी मऊ राहतो, अजिबात चिवट किंवा कडक वातड होत नाही. मस्त मऊ लुसलुशीत. तुम्ही ही रेसिपी सुद्धा नक्कीच करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नाश्त्याची मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत आलातच तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तर हा नाश्ता तुम्ही सांबार किंवा चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर अशा झटकीपट नाश्त्याचा आपण दुसरा प्रकार पाहू. तर या ठिकाणी हा उरलेला सकाळचा भात घेतलेला आहे 1 वाटी. आता रात्रीच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा ही रेसिपी तुम्ही करू शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला सुद्धा करू शकता. घेतलेला भात मिक्सरच्या भांड्यात
टाकायचा आहे. एक वाटी भातासाठी एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा बारीक किंवा जाड तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही जर का जास्त आंबट असेल तर पाव वाटी घ्या, कमी आंबट असेल तर अर्धी वाटी घ्या. त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी पाणी टाकलं आणि झाकण लावून मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं हे मिश्रण झालेलं आहे. साधारण 1 मिनिटापर्यंत हे फिरवून घेतलं. एक वाटी घेतलेलं संपूर्ण पाणी यामध्ये टाकलेलं आहे मी. आता हे मिश्रण असं तयार झालेलं एखादी बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला बऱ्यापैकी हे मिश्रण चिटकते, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. त्यानंतर मिक्सरचं भांडं हे असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण पेस्ट चिटकलेली ती निघते. आणि हे पाणी सुद्धा ह्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. आता संपूर्ण हे मिक्स करून घेऊ. तर यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. रवा थोडासा फुलू द्यायचा आहे.
म्हणून अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 10 मिनिटांसाठी हे असंच आपल्याला झाकून राहू द्यायचं आहे.
आता 10 मिनिटं झालेले आहे. त्यानंतर हे मिश्रण मी तुम्हाला दाखवते. असं झालेलं आहे. रवा सुद्धा छान असा भिजलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित पूर्ण हे विरघडलं का त्यानंतर अगदी थोडासा सोडा घालायचा आहे, खाण्याचा सोडा. चिमूटभर बेकिंग सोडा टाकल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे सोडा छान असा हा ॲक्टिवेट होतो आणि छान फुलतो तो. त्यानंतर एकसारखं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे एकाच डायरेक्शनने. काही सेकंद तशाच प्रकारे मिक्स करून घेतलं. त्यानंतर असं हे मस्त बॅटर झालेलं आहे डोसा बनवण्याचं. आता गॅसवरती हा नॉनस्टिकचा डोसा तवा ठेवलेला आहे तापायला. तवा हा तापत असतानाच त्यावरती अगदी थोडंसं तेल लावून घेऊ. तवा मस्त असा कडकडीत हा तापलेला आहे. त्यानंतर थोडंसं पाणी शिंतळून घेऊ, म्हणजे तव्याचं टेम्परेचर ते कमी करायचं आहे. असं पाणी शिंतळून पुसून घेतल्यावरती डोसा हा एक सुद्धा तव्याला चिटकत नाही किंवा तुटतही नाही. त्यानंतर डोसा बॅटर घ्यायचा आहे, ढवळून घ्यायचा आहे. ज्यानुसार तुमचा तवा असेल त्यानुसार हा डोसा बॅटर टाकायचा आहे. साधारण 1.5 चमच मी डोसा बॅटर घातलेला आहे, डोशाचं मिश्रण, आणि एकसारखं एकाच दिशेने अशा प्रकारे हा डोसा आपल्याला पसरून घ्यायचा आहे.
डोसा पसरवत असताना गॅसची फ्लेम कमी होती, त्यानंतर गॅसची फ्लेम आता मीडियम केलेली आहे आणि वरतून थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही काही लावून घेऊ शकता, म्हणजे त्यामुळे डोसा मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होतो. साधारण 1 ते 1.5 मिनिटापर्यंत तसाच मीडियम गॅसवरती शेकून घ्यायचा आहे. तवा हा मोठा आहे, मोठा असल्यामुळे सगळ्या साईडला एकसारखा डोसा शेकावा म्हणून अशा प्रकारे गॅसवरती हा तवा फिरवत घ्यायचा आहे. असा थोडासा ब्राऊन रंग दिसत आहे डोशाला. त्यानंतर डोसा काढून घेऊ. अगदी सहज हा डोसा निघतो. तुम्ही पाहू शकता किती पातळसर झालेला आहे. सराटा सुद्धा त्याच्या आतून दिसत आहे आणि खालून सुद्धा मस्त रंग आलेला आहे. यापेक्षा जर का तुम्हाला जास्त ब्राऊन करायचा असेल तर थोडासा शेकू देऊ शकता, पण असा मस्त कुरकुरीत हा डोसा झालेला आहे आणि जाळीही तुम्ही पाहू शकता किती जाळीदार असा हा डोसा दिसत आहे. असा हा मस्त पांढरा शुभ्र आणि जाळीदार पहिला हा शिळ्या भाताचा डोसा हा तयार झालेला आहे. तर असा हा गरमागरम डोसा यासोबत चटणी, सांबार किंवा बटाट्याची भाजी बनवून तुम्ही घरातील कोणत्याही मंडळीला खायला दिला तर कोणीच ओळखू शकणार नाही का हा डोसा शिळ्या भातापासून बनवलेला आहे. मस्त असा कुरकुरीत हा डोसा लागतो. तर अशाच प्रकारे आणखी मी तुम्हाला दुसराही डोसा बनवून दाखवते. त्यानंतर तव्याला तेल लावायची काही गरज नाही, फक्त तवा तापल्यानंतर थोडंसं पाणी शिंतळून घेते आणि टिश्यू पेपरने ते पाणी पुसून घेतलेलं आहे.
आता डोसा बनवण्याची मी तुम्हाला थोडीशी वेगळी पद्धत दाखवते. असंच ते मिश्रण टाकलेलं आहे. त्यानंतर तव्यावरती पसरून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं शिल्लक राहिलेलं मिश्रण ही अशा प्रकारे
काढून घ्यायचा आहे. म्हणजे एकसारखा असा हा डोसा पसरवला जातो. अशा प्रकारचे डोसे सुद्धा मस्त पातळसर येतात आणि तेही डोसे मस्त शेकू द्यायचे आहे. मस्त छान अशी जाडी पडते. जसे आपण पळीने डोसे पसरून घेतो त्याच प्रकारे हे डोसे होत असतात. तर आता तर हे डोसे माझ्या घरामध्ये एवढे आवडतात का मी मुद्दाहून शिळा भात हा शिल्लक उरवते आणि त्या भातापासून मस्त असे कुरकुरीत डोसे बनवते. एक नाही तर सगळे डोसे असे मस्त एकसारखे असे होत असतात. तर तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. डोसा तुम्ही पाहू शकतात मस्त असे झालेले आहे आणि किती मोठे मोठे असे डोसे आपण बनवले.